माझं नाव नंदकुमार मनोहर पाटील, उपसरपंच पायगाव. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपली शाळा पण सी बी एस ई झाली माहिती आहे. असं असं काय नाही का सगळ्यांना इंग्लिश मिडियमलाच जायला पाहिजे.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही सारदा.
तर नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Dipesh Patil. आणि व्हिडिओ बघण्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आणि आज आज काय पंधरा ऑगस्ट, आज जाम लेट झाल्या तसा मी पण चालल्यावर शाळेत जायचं आहे ना. तर आता मला आता वाटतं की मला इथं घराजवळच थांबायला लागेल. बँडचा वगैरे आवाज येत होता. आता आपले घराजवळच्याच काही रॅली येणार आहे, तर बघू पुढचा नजारा दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, ही बघा सजावट कशी मस्त केलेली आहे. ही शाळेची शिकवण असते, एकच लाईनीने जायचा. आम्ही पण बारीक होतो तेव्हा असंच जायचो, पण एक मजा वेगळी असते ती. मॅडमने आता भाषणाची तयारी करायला, सगळ्यांची पोरांची तयारी करायला घेतली. ही पहिलीपासून रांग, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, म्हणजे आता एक रांगेने एक एक जण जाणार आहे. सगळे भाषणवाले चालले आता, कशी चालले रांगेन. ही आपल्या गावाची पोरा पण आल्या ना आज पंधरा ऑगस्टला. बघा आमच्या शाळेनं आता आज पंधरा ऑगस्ट सुरुवात यशस्वानाच्या सहाय्याने सुरुवात केलेली आहे. आमची पोरा यशस्वान बोलतात. मित्रांनो, आपले शाळेन आले पाऊस, पण काय पोरा मेहनत करतात, दाखवली पाहिजे मेहनत. तर आमचा पण एक टाइम होता, म्हणजे मला पण आठवतंय अजून का मी काहीतरी पाचवीला का सहावीला होतो, मी पण भाषण केलता. पण भाषण आवरा केलता का आगीन गारी का, कारण भीती पण वाटायची ना. आता आहे आपल्या भाषणांची तयारी. पहिलीचा वर्ग, ही पहिलीची पोरगी, ही आपली भार्गवी ठाकरे.
नमस्कार, मी भार्गवी रणजित ठाकरे, इयत्ता पहिली.
ठाकरे बरोबर.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना स्वातंत्र्य
हे आमच्या गावांचा पेलवान पण आले व्हिडिओ करायला. गाईज, आपल्या गावातील राजू दादाचा पोरगा बघा, साहेब पोवाडा बोलते तो.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जरा पाऊस चालू आहे म्हणून जरा दिसणे.
सर्वांना नमस्कार. मी वीर राजेंद्र पाटील, इयत्ता पहिली.
नमस्कार.
मी एक शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करणार आहे. आ, आ, ए, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही सारदा. शिवाजी राजांच्या करमतेची, शिवाजी राजांच्या करमतेची करीन काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. दिलं आणि हात केला. खानदा अभिमान मानिला, खानदा अभिमान मानिला, तो तरीच्या वाट्यान गेला, तो तरीच्या वाट्यान गेला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. किरकरता होता अंगाला, किरकरता होता अंगाला. खानाचा वार फुकट गेला, खान गडबडला.
मित्रांनो बघा, आपला पहिलीचा विद्यार्थी, आपला आमचा म्हणजे पाटलांचाच आहे आमचा तसा.
शिवसृष्टी त्यांनी निर्माण केलेली आहे या शाहिराने आणि या शाहिरासाठी
म्हणजे अशी कला सगळ्यांच्या अंगात असली पाहिजे. महाराजांचा प्रत्येकाच्या अंगात जरा गुण असलं पाहिजे. आता त्याने आपला गुण दाखवून दिला. फक्त पहिलीच्या वर्गात नाही तो. मित्रांनो, मी आताच आता आमच्या गावातील शाळेतील सरांकडून ऐकला, आपली शाळा पण सी बी एस ई झाली माहिती आहे. म्हणजे असं असं काय नाही का सगळ्यांना इंग्लिश मिडियमलाच जायला पाहिजे. आणि अजून एक गोष्ट का पाचवी ते म- आठवीपर्यंत आपल्याला स्कॉलरशिप पण भेटणार आहे. म्हणून जरा विचार करा का प्रत्येकाने इंग्लिश मिडियमलाच गेला पाहिजे असं काय नाही ना. मी पण मराठी शाळेने शिकलो म्हणून सांगतो का मराठी शाळेने पण या. नुसतं तो इंग्लिश मिडियमला जाऊन पन्नास ना एक लाख रुपये नुसतं फीस देऊन ना तिकडे शिकण्यापेक्षा आपल्या मराठी शाळेने पण आपण शिकू शकतो. तर धन्यवाद, तुम्ही पण विचार करा जरा.
वरिष्ठ जमलेल्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त छोटेसे भाषण सांगणार आहे.
हे आपल्या घराच्या बाजूलाच राहते पियू,
ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती.
चंदनदादाची पोरगी.
आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यात होता. दीडशे
मित्रांनो बघा, आमची बाय आज नवीन कपडे घालून आली ना. <laughs> लाज लाजायला लागली काय आज. बघा, खाड्डीची शाळा सुटली आता, परत शाळेच्या तिकडूनच्या परी तिकडे आले ना पोरी. ये या पोरी आता. आणि शेवटी कुठं कुठं किती पण कुठं गेला ना तरी मराठी शाळेनेच येतात. कवरा पण काय करा, येणार मराठी शाळेनंच. हे आमच्या पाटलांच्या पोरी पंधरा ऑगस्ट बघा आल्या ना, या गावांची मंडळी. नाम बोलना विशाल. गावात तिरंगा आला आता. हा त्या पोरी. मित्रांनो, आपले सूरज पवारची पोरी, हे पण आमच्या पाटलांची दान सगळी. गाईज, आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक, गावातील नागरिक आपलं,
आपण ऐकणार आहोत काय आहे ते त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडून आपण ऐकणार आहोत महाभारत आणि त्याच्याशी संबंधित विषय.
हे आपल्या गावातील सरपंच. सरपंच मॅडमना थोडा काम होता म्हणून त्यावेळी निघून गेले. हे आपले चिंतामण मामा, हे गावाचे आपले विकास भाऊ, सनम, हे आपल्या मॅडम, हे आपले अजून इकडं पण गँग आहे सगळी. आता जगदीश भाऊ काय बोलते बघू आता.
अथ श्री महाभारत कथा, अथ श्री महाभारत कथा, महाभारत कथा, महाभारत कथा.
हे आपलं गावाचं कवी सुरेश सावंत मुकादम, हे आपला संतोष भाऊ. ही चॉकलेट द्यायला आली. हे म्हणा पण दे. हे एकच दिला, हे दे ना अजून. ही तीन, हा दोन दिली. चल जाऊ दे. नेहमीप्रमाणे म्हणजे लास्टचा घरी जातानाचा कार्यक्रम असते आपला चॉकलेटाचा. ही पोरं चॉकलेटा घेताना सगळी आता सगळी जातील घरा. याला तीन चॉकलेट भेटली बघला, याला एकच, याला दोनच भेटली. म्हणा ही त्या <laughs> गाईज मी याची दोन चॉकलेट चोरली. तर गाईज आपला नंदूबाई आपल्याशी काहीतरी संपर्क साधतोय बघा, काय बोलतोय बघा आपला नंदूबाई.
माझं नाव नंदकुमार मनोहर पाटील, उपसरपंच पायगाव. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर गाईज आपल्याला आपल्या उपसरपंचांनी शुभेच्छा दिल्या, त्यासाठी धन्यवाद बोलून टाका तुम्ही कमेंटमध्ये. गाईज मला पण अभिमान आहे का मी याच शाळेत शिकलो आहे, आमच्या मराठी शाळेमध्ये. का असं नाही का इंग्लिश मिडियमलाच गेला पाहिजे, सी बी एस ई शाळा पण आपली मराठी शाळेत झालेली आहे. सगळ्यांनी आपले मराठी शाळेचा. सर गाईज नमस्कार. आता जरा शालेन होतो आम्ही पंधरा ऑगस्टसाठी, पण आता जरा आम्ही चाललो पायऱ्यावर. का फोटो बिटो काढायचा ना तर फेरफटका मारला पाहिजे पायऱ्यावर. पण ठाकूरपाडा आमचा आमच्या गावाच्या आतमध्येच आहे. तर आपली गॅ-, गँग पण मागे आहे बघा अजून. आता ब-, फोटो बिटो काढल्यावर परत कॅप्शन टाकायला लागते, नो कॅप्शन असंच काहीतरी करतात ना रे? हो हो तसंच काहीतरी.
असते असते.
दगड आपटाजी नको का बारीक आहे का?
खांदे तो खाण्याचा आहे तो खांदे.
दगड आपटाजी नको रे, जाऊ दे त्याला. अरे पण आवरा मोठा झाला कुठे हो? चला गाड्या पण आल्या. तर काय चला आजच्यासाठी बाय बाय. कारण, अं, पंधरा ऑगस्ट आहे, तसा काही जास्त काही कार्यक्रम होत नाही आमच्या शाळेत, कारण पावसाला पण असते ना. आता कार्यक्रम असताना का माहिती आहे का सव्वीस जानेवारीला. तर आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आपला लास्टचा शेवटचा प्रश्न म्हणजे माहिती आहे तुम्हाला, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय बाय, टेक केअर.